नमस्कार मित्र हो, Sam's Art&Education या यूट्यूब चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत राज्य व त्यांची राजधानी, तसेच केंद्रशासित प्रदेश व त्यांची राजधानी. पहिले राज्य आहे आंध्र प्रदेश, त्याची राजधानी अमरावती. अरुणाचल प्रदेश, त्याची राजधानी आहे इटानगर. आसाम, आसामची राजधानी आहे दिसपूर. त्यानंतरचे राज्य आहे बिहार, त्याची राजधानी आहे पाटणा. छत्तीसगड, छत्तीसगडची राजधानी आहे रायपूर. त्यानंतर गोवा, गोवाची राजधानी आहे पणजी. गुजरात, गुजरातची राजधानी आहे गांधीनगर. त्यानंतरचे राज्य आहे हरियाणा, त्याची राजधानी आहे चंदीगड. हिमाचल प्रदेश, राजधानी आहे शिमला. उन्हाळा व त्याची दुसरी राजधानी आहे धर्मशाला. हिवाळा. त्यानंतरचे राज्य आहे झारखंड, राजधानी रांची. कर्नाटक, राजधानी आहे बेंगलोर. केरळ, राजधानी आहे तिरुअनंतपुरम. मध्य प्रदेश, राजधानी आहे भोपाळ. महाराष्ट्र, महाराष्ट्राची राजधानी आहे मुंबई.
मणिपूर, राजधानी आहे इम्फाळ. मेघालय, राजधानी आहे शिलाँग. मिझोरम, त्याची राजधानी आहे ऐझवाल. नागालँड, राजधानी आहे कोहिमा. ओडिसा, राजधानी आहे भुवनेश्वर. पंजाब, राजधानी आहे चंदीगड. राजस्थान, राजधानी आहे जयपूर. सिक्कीम, राजधानी आहे गंगटोक. तामिळनाडू, त्याची राजधानी आहे चेन्नई. तेलंगणा, राजधानी आहे हैदराबाद. नंतरचे राज्य आहे त्रिपुरा, राजधानी आहे आगरताळा. उत्तर प्रदेश, राजधानी आहे लखनौ. उत्तराखंड, राजधानी आहे देहरादून. पश्चिम बंगाल, त्याची राजधानी आहे कोलकाता. मित्र हो, त्यानंतर आपण पाहणार आहोत केंद्रशासित प्रदेश व त्याची राजधानी. दिल्ली, राजधानी आहे नवी दिल्ली. दुसरा केंद्रशासित प्रदेश आहे अंदमान व निकोबार.
त्याची राजधानी आहे पोर्ट ब्लेअर. दादरा नगर हवेली व दीव दमण यांची राजधानी आहे दमण. चंदीगड याची राजधानी आहे चंदीगड. लक्षद्वीप राजधानी आहे कवरत्ती. पुदुच्चेरी राजधानी आहे पॉंडिचेरी. जम्मू आणि काश्मीर याची राजधानी आहे श्रीनगर. लडाख राजधानी आहे लेह. धन्यवाद मित्र हो. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आत्ताच आमचे Sam's Art&Education हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि त्यासमोरील बेल बटन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओज सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील.